लाईव्ह चालू.
बर. जेवण झालं का?
गाणे गाणे वगैरे.
<laughs> तुम्ही जरा मदत करा. <laughs> मोठी मोठी येतात, लई नाही.
लय मोठं नाही बोलायचं. लय मोठं बोललं की आपल्याला बारा काय दोन दोन ते तीन कडवे बोलायचे.
हा. <laughs>
पूर्ण गाणं नाही बोलायचं.
हा, तेच म्हणलं ना मग.
<clears throat> कारण ते
आता एक प्रकारे एन्जॉयच म्हणायचं ना हा.
ठेवणार आहेत ना तुम्ही? दादा, अनिल दादा, स्वागत आहे. चंद्रकांत दादा, स्वागत आहे लाईव्हवर. माझा कॅमेरा का चालू होत नाही? झालं झालं झालं. जय भीम चंद्रकांत दादा, झालं का जेवण बोला. नमस्कार. बघा, आवाजावरून ओळखला तुम्हाला दादानी. मानलं पाहिजे चंद्रकांत दादाला. एका ताई सुपर फास्ट लाईक डन. धन्यवाद दादा. एका ताई, तुमचा आवाज येत नाहीये, नेटवर्क मध्ये या. विशाखाताई, स्वागत आहे लाईव्हवर. गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार विशाखाताई. गणेश दादा, जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार मंडळी मंडळी मंडळी, स्वागत आहे गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हवर. रेखाताई, तुमचा आवाज येत नाहीये. इकडे दादांच्या लाईव्हवर होतो, नोटिफिकेशन दिसलं, लगेच आलो. ओके चंद्रकांत दादा नमस्कार. दादा नमस्कार. पल्लवी ताई, स्वागत आहे लाईव्हवर. गणेश दादा नमस्कार. पल्लवी ताई म्हणतायत. पल्लवी ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण बोला, कमेंट करा. चंद्रकांत चंद्रकांत भाऊ म्हणतायत चंदेरी गड. रेखाताई नमस्कार. रेखाताईंचा आवाजच येत नाहीये.